नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की बंगालच्या उपसागरामध्ये एक कमी दाबाचं क्षेत्र तयार झालंय. उत्तर भारतात एक डब्ल्यू डी सक्रिय आहे आणि दुसरा डब्ल्यू डी येण्याच्या मार्गावर आहे. वातावरण बदलण्याच्या मार्गावर असताना हवामानात मोठे बदल होत आहेत. मुंबईसह परिसरामध्ये आणि नाशिकसह काही भागात मध्य महाराष्ट्राच्या ढगाळ परिस्थिती वाढते. आपण बघतो महाराष्ट्रामध्ये बीड असेल किंवा परभणी, वाशिम, हिंगोली, नाशिक, मुंबई आणि ठाणे परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात ढगाळ परिस्थिती आज निर्माण झाली होती, परंतु पावसाची क्षमता त्यामध्ये फारशी नव्हती. बघतो की महाराष्ट्रामध्ये थंडीची लाटेला प्रारंभ झाला असून महाराष्ट्राच्या उत्तरेकडून थंडीचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलं आहे. अकरा तारखेला देखील मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र अशी थंडीची लाट राहणार आहे. थंडीची लाट उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र अशी बारा तारखेलाही असेल. थंडीच्या लाटेचा प्रभाव थोडा कमी होईल तेरा तारखेला. चौदा तारखेला थोडं दक्षिणेकडून वातावरण बदलत असल्यामुळे थंडी महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी राहील, परंतु ती उत्तरेकडून असेल. अतिशय आल्हाददायक अशा प्रकारची थंडी आपल्याला पंधरा तारखेला बघायला मिळणार आहे. सोळा तारखेला देखील महाराष्ट्रात आल्हाददायक थंडी असेल. सतरा तारखेलाही सामान्य थंडी महाराष्ट्रामध्ये. तीच परिस्थिती अठरा तारखेला देखील, थोड्याफार फरकाने तीच परिस्थिती एकोणीस तारखेला आहे. त्यामुळे महाराष्ट्रात पावसाची शक्यता नसून थंडीचं प्रमाण सामान्य स्थितीकडे जाईल. सध्या मात्र उद्यापासून थंडीची लाट महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात असणार आहे. बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झालं असलं तरी त्याचा प्रभाव हा केवळ दक्षिणेकडील राज्यात आणि बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागाच्या राज्यांमध्ये असणार आहे. बारा तेरा तारखेला दक्षिण भारताच्या अनेक राज्यांमध्ये मोठं पावसाळी क्षेत्र या कमी दाबामुळे निर्माण होईल. त्याचा प्रभाव साधारण पंधरा तारखेला कमी झाल्यानंतर नवीन क्षेत्र अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान तयार होण्याची शक्यता आहे. मात्र त्याचा सुरुवातीला प्रभाव तरी थोडा केरळ, तामिळनाडूकडेच झुकताना दिसतोय. पुन्हा सतरा तारखेपासून दक्षिण भारतातील काही राज्यांमध्ये मुसळधार पावसाला सुरुवात होणार आहे. उत्तर भारतात डब्ल्यू डी अतिउत्तरेला असणार आहे. आपण बघतो की कर्नाटक, आंध्र प्रदेश, तामिळनाडू, केरळ या राज्यांमध्ये खूप मोठं पावसाळी क्षेत्र आपल्याला सतरा, अठरा, एकोणीस असं बघायला मिळणार आहे.
जरी एकापाठी एक दोन कमी दाब येऊन जात असले तरी देखील महाराष्ट्रात परिणाम होत नसल्यामुळे महाराष्ट्रात थंडीचं प्रमाण मात्र कधी थंडीच्या लाटेच्या स्वरूपात तर कधी सामान्य आल्हाददायक थंडीच्या स्वरूपात आपल्याला बघायला मिळणार आहे. जे एफ एस मॉडेलने तरी कमी दाबांचा प्रभाव महाराष्ट्रावर दाखवलेला नाही. E C M W model काय दाखवते ते आपण बघणार आहोत. मात्र बंगालच्या उपसागरात एक कमी दाब सुरू होतो. बारा तारखेला मात्र आपण केरळ, तामिळनाडू या काही राज्यांमध्ये कमी दाबाचा प्रभाव बघतो. पंधरा तारखेला मात्र आपण बघतो की काही अंश त्याचा बंगालच्या उपसागरातून अरबी समुद्रात निघून गेलेला असेल. मात्र नवीन कमी दाबाची निर्मिती ही अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान पंधरा तारखेला होणं अपेक्षित आहे. पुन्हा एकदा दोन नंबरचा कमी दाब बंगालचा उपसागर दक्षिणेतून व्यापणार आहे. त्याचा प्रभाव अठरा तारखेला तामिळनाडू, केरळ, अगदी विजयवाडा, विशाखापट्टणमपर्यंत पोहोचणार आहे. ई सी एम डब्ल्यू मॉडेलचा थोडा अंदाज असा आहे की सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरीच्या काही भागात पावसाळी वातावरण एकवीस तारखेला निर्माण होऊ शकतं, हा प्राथमिक अंदाज आहे. या पलीकडे या वादळी सिस्टमचा महाराष्ट्रावर परिणाम होणार नाही. कमी दाबापाठी कमी दाब बंगालच्या उपसागरात तयार होणं हा एक ईशान्य मान्सूनच्या प्रक्रियेचा भाग आहे आणि त्यामुळे अशा प्रकारचे कमी दाब एकापाठी एक तयार होतील, दक्षिण भारतातील अनेक राज्यांवरती येतील आणि त्याचा परिणाम मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस या राज्यांमध्ये होणारे. सक्रियता जी आहे ईशान्य मान्सूनची ती वाढणार आहे. एक कमी दाब संपतो ना संपतो तोच, कारण पहिला कमी दाब बंगालच्या उपसागरातून अरबी समुद्रात जाणार आहे. लगेचच दुसरा कमी दाब अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान तयार होईल, त्याचाही प्रवास आपण बघतो. म्हणजे एका आठ दहा दिवसामध्ये दोन कमी दाब बंगालच्या उपसागरात तयार होणार आहेत. आणि जर त्याची गती वाढली, कारण दुसरा कमी दाब हा तसा तीव्र आहे, त्यामुळे याचं वादळात रूपांतर होऊ शकतं किंवा डिप्रेशनमध्ये रूपांतर होऊ शकतं. त्यामुळे नेमकी काय होणार आहे ते बघावं लागेल. परंतु बराच दक्षिणेला तो सरकत असल्यामुळे त्याचा तसा भारतीय हवामानावर केवळ दक्षिण भारतातल्या राज्यांवरच त्याचा परिणाम होणार आहे. मुंबईसह नाशिक परिसरात आज थोडी ढगाळ परिस्थिती जाणवली, परंतु पावसाची क्षमता त्यामध्ये नव्हती. उद्या देखील सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग भागात ढगाळ परिस्थिती राहण्याचा अंदाज आहे. बंगालच्या उपसागरातील वादळी सिस्टमचा आपण प्रभाव बघतो, जी पंधरा तारखेला निर्माण होणार आहे. एकापाठी एक दोन कमी दाब आहेत, परंतु पंधरा सोळा तारखेला तयार होणाऱ्या सिस्टम ही अतिशय गतिमान असल्यामुळे हे नेमके डिप्रेशन तयार होतं आहे, हे डिप्रेशन तयार होतं आहे की कमी दाब पुरतं मर्यादित राहतं आहे हे आपल्याला बघावं लागणार आहे. या दोन्ही कमी दाबांमुळे दक्षिण भारतातील राज्यांमध्ये अतिशय मोठं पावसाळी वातावरण तयार होईल. बाकी मॉडेलमध्ये आपल्याला थंडीची लाट दाखवली जाते. तर मग महाराष्ट्रात थंडी तरी किती असणार आहे? तर ही थंडीची लाट खास करून उत्तर महाराष्ट्राच्या आणि मध्य महाराष्ट्राच्या दिशेने आहे. महाराष्ट्रात पावसाचं वातावरण तयार झालं नाही तर महाराष्ट्रात थंडी वाढणार आहे, कारण या सीझननुसार थंडीचा प्रभाव असणं अपेक्षित आहे. जर पावसाळी वातावरण किंवा ढगाळ वातावरण तयार झालं तर थंडीचं प्रमाण कमी होतं. सध्या तरी महाराष्ट्रामध्ये या पुढील सात आठ दिवसामध्ये थंडीचं प्रमाण उत्तरेकडून अधिक राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे थंडीचं वातावरण महाराष्ट्रात राहील असाच अंदाज आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.